तर मग घरचे कन्व्हिन्स झाले, ठीक आहे बा, शिकते तर शिक. मग माहित नाही काय रिझन झालं तर मला की हॉस्टेलला, कॉलेजला ऍडमिशन झाली, हॉस्टेलला नंबर लागलं, हॉस्टेलवरून डीबीटी भेटतं, ते पण पैसे भेटालेत. मग माझी इच्छा उडून गेली की मला शिकायचं नाही. म्हणले तिथली परिस्थिती बघून वाटलं की नाही शिकायचं, मला नाही शिकायचं. मी असा म्हणजे असा चेहरा मारून टाकला होता की इच्छाच नव्हती राहत. मग अजून विचार केला की आता एज्युकेशन ऍडमिशन केली आहे, तिची तर काढता येणार नाही, आपल्याला जावंच लागेल. मग गेलोय मी, तिथली परिस्थिती बघितली, तिथले लोक तर एकदम छान आहेत, पण तिथला एक विषय होता की तिथलं जेवण, आपलं जेवण आणि तिथलं जेवण व्यवस्थित नव्हता. त्याच्यामुळे कधी कधी मला अनकम्फर्टेबल फील होत होतं. मग सरांना म्हटलं की मी शिकत नाही, असं तसं परत रिझन द्यायला लागलो. मग विषयच पूर्ण गंभीर होता, तरी पण मी 1-2 वर्ष आता काढलेत. आणि आता लास्ट इयरला असताना गांधी फेलोशिपला माझं सिलेक्शन झालं. तर गांधी फेलोशिपच्या प्रोसिजरमध्ये सरांनी सांगितलं, सर टाकत होते स्टेटस फेलोशिप, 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 ही यंग इंडिया फेलोशिप. मी असंच जसं दादांनी यंग इंडिया फेलोशिपचा फॉर्म भरला तसंच मी टाइमपास म्हणून यंग इंडिया फेलोशिपचा फॉर्म भरून बघितला, कारण त्याला कुठली फीज नव्हती. मग म्हटलं ठीक आहे बा, भरून बघावं. तर तिथं भरला, एसे लिहायचे होते, एसे मी कुठून तरी असंच इथून तिथून बघून बघून लिहिलं. माझं इंटरव्ह्यूसाठी सिलेक्शन झाला. तर इंटरव्ह्यूसाठी सिलेक्शन झाल्यानंतर इंटरव्ह्यू झाला, त्यांनी ऑनलाईन मीटिंग मध्ये म्हटलं की आता इलेक्शन आहे, तुम्हाला इलेक्शनवरती काम करायचं आहे, ते पण काही दिवस काम करायचं आहे, त्याच्यानंतर आम्ही तुमचा विचार करू. मग मी म्हटलं ठीक आहे, तसं काही मला करायचं नाही, कारण माझा त्याच्यात टाइम वेस्ट झाला असता. त्याच्यानंतर मग सरांनी सजेस्ट केलं की गांधी फेलोशिपला अप्लाय कर. सरांनी स्टेटस वगैरे टाकलं, लिंक ओपन झाली, सगळ्या गोष्टी झाल्यात. आता माझं काही महिन्याच्या आधी इंटरव्ह्यू झाला, इंटरव्ह्यू मुंबईला होता. तिथं पण विचार करायला, कारण मी पुण्यामध्ये शिकलेलो, मुंबई तिथनं जवळच होती. म्हटलं ठीक आहे बा, जाता येईल, कारण गावला असतो तर तिथं गेलो नसतो इंटरव्ह्यूला. मग पुण्यावरून मुंबई जवळ आहे, गेलो इंटरव्ह्यूला. सकाळी गेलो, सरांनी काही मुली पाठवल्या होत्या, त्या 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 पण आल्या होत्या, सगळ्यांचा इंटरव्ह्यू झाला. सगळ्यांना असं वाटत होतं की काय होईल, काय होईल, काय होईल, काय नाही. मग परिस्थिती अशी आली की तिथे गेल्यानंतर असं आम्हाला कधीच वाटलं नाही की आम्ही अनोळख्या ठिकाणी आलो किंवा मुंबईसारख्या ठिकाणी आलो. सगळे तिथले लोक फ्रेंडली वागत होते, सगळ्या काही गोष्टी व्यवस्थित होत्या. आणि विचार केला असता त्यांनी आमचा इंटरव्ह्यू नाही घेतला, तर त्यांनी आमच्या स्किल बघितल्या की आम्ही त्यांना काय देऊ शकतो. आणि जेव्हा मी फॉर्म भरला होता तेव्हा त्यांनी आम्हाला विचारलं होतं की तुम्हाला गांधी फेलोशिपला काय अप्लाय करायचं आहे आणि तुमचं पर्पज काय आहे, तुमचं ध्येय काय आहे, तुम्ही काय इथे येऊ शकता. तर त्यांनी गांधी फेलोशिप हे दोन ठिकाणी काम करते, तीन ठिकाणी काम करते, वॉटर, हेल्थ आणि एज्युकेशन. तर एज्युकेशनच्या बाबतीत मी नेचर फाउंडेशनचं नाव टाकलं आणि की सांगितलं की मी 1-1.5 वर्ष त्याच्यामध्ये काम केलंय, मी चांगल्या पद्धतीने विद्यार्थ्यांना एज्युकेशनच्या बाबतीत मदत करतोय. आणि हेल्थच्या बाबतीत विचार केलाय की माझा आरोग्य मित्राचा डिप्लोमा झालाय, तो मी टाकलाय इथनं चिमूर आपल्या हॉस्पिटलमधनं, चिमूरच्या गव्हर्नमेंट. तर ते दोन टाकितलेत आणि मी माझा एक्सपिरियन्स शेअर केला की त्यांनी सांगितलंय की तुम्ही काय आहात, तुम्हाला म्हणजे तुमच्यासोबत घडलेले किस्से सांगा. तर जसं दादाने सांगितलं की माझं त्यांनी 500 शब्दात विचारलं तर मला 1000 शब्द व्हायचे. मी काय कापावं काय कापावं हे सुचत नव्हतं. मग मी विचार केला की आपण लिहिलेलं त्यांना पाहिजे नाही, आपण काय लिहिलं ते नाही पाहिजे, त्यांना आपल्याकडून काय पाहिजे हे लिहायला हवं. मग मी काही पॅराग्राफ्स होते त्याच्यातले कट केलेत आणि परत ते हिंदीमध्ये पण लिहिता येत होतं. मग कट करून मिनिमाइज करून त्याला व्यवस्थितरित्या अपलोड केलं. मग इंटरव्ह्यूला सिलेक्शन झालंय. मग इंटरव्ह्यू ऑनलाईन मध्ये होतं. ऑनलाईन मध्ये पण असंच त्यांनी टाइमपास टाइमपास असं काहीतरी विचारल्यासारखं विचारलं. त्याच्यानंतर ऑफलाईन इंटरव्ह्यू होता मुंबईला, तर आम्ही सगळे गेलेलो, सगळं काही झालं व्यवस्थित. आणि त्यांनी आम्हाला गेल्यानंतर प्रत्येक राज्याचा डान्स करायला लावला सगळ्यांना मिळून. तर दरवर्षी 2 लाख फॉर्म येतात गांधी फेलोशिपसाठी. त्यांनी 2 लाख मधून 70 पोरांना सिलेक्ट केलं इंटरव्ह्यूसाठी. तर 70 मध्ये मी पण होतो. 70 पोरांना त्यांनी डान्स वगैरे करायला लावलं, सगळ्या काही गोष्टी झाल्यात. त्यांनी मग नाश्ता वगैरे दिला आणि त्यांनी एक आम्हाला ऍक्टिव्हिटी दिली की जसं इंडियाचा फ्लॅग आहे केशरी, पांढरा, हिरवा आणि अशोक चक्र, तसं तुम्ही स्वतःचा एक काहीतरी लोगो निर्माण करा की तुम्ही आपलं स्वतःचं अस्तित्व निर्माण करू शकता त्याच्याने, की तुम्हाला स्वतःला एक लोगो निर्माण करून तुम्ही दाखवा की मी हा आहो. तर मी माझं सांगण्याच्या आधी एक मुलगी आहे जी गुजरातची आहे. गुजरातची, प्रत्येक राज्यातले पोरं आले होते. एक गुजरातची, तिने एक नंबर असं म्हणजे व्यवस्थितरित्या काढलं होतं. तिने सांगितलं की मी ही आहे आणि मला त्यांनी एक बॉक्स काढला, त्याच्यात चार चार कोन केलेत आणि एका साईडला लिहिलं, एका साईडला पुस्तकं. तिने सांगितलं मला पुस्तक वाचायला आवडतं. दुसरं सांगितलं इथं हे डोंगर वगैरे आहे म्हणे, इथं मला फिरायला आवडतं म्हणे. आणि तिसरं तिने सांगितलं समाजकार्य, मला समाजकार्य करायला आवडते. आणि चौथा जो लाईन होती त्याच्यामध्ये तिने सांगितलं की मी हे ब्लँक यासाठी ठेवलंय की ज्या काही गोष्टी माझ्या आयुष्यात समोर करतील त्या मी याच्यामध्ये ऍड करीन. ती गोष्ट सर्वांना आवडली आणि मी पण बनवलं होतं. तर मी आता मला माहिती होती की त्यांना एज्युकेशनवरती काम करायचं आहे, त्याच्यामुळे मी ट्रायबल एरियातला असल्यामुळे मी इकडे आपला सांगितलंय की जसं पाणी, जमीन आणि हवा म्हणजे झाडं हे काढले. त्यांनी सांगितलं की जे ग्रामीण भागातील पोरं आहेत त्यांना शिक्षणासाठी शहराकडे पाठवण्याचा माझा हेतू आहे किंवा पर्पज आहे, त्यांना एज्युकेशन देण्याचा पर्पज आहे.